की शिडवणे गावामध्ये पहिला प्रथम एवढ्या मोठ्या प्रमाणातली स्पर्धा संपन्न झाली, तर एका या सर्व कार्यकर्त्यांचा म्हणून या ठिकाणी आपण सन्मान करत आहोत. सरपंच यांच्यातर्फे हा सन्मान केला जातोय. त्याचप्रमाणे ही स्पर्धा उंचावणारे समालोचक रणजित पाटील हे याही ठिकाणी आलेले आहेत, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. रणजित पाटील. हा तो बरोबर. या नादवड्यातल्या स्पर्धेचं आयोजन करणारे बाळा जठार, राजू शिंदे आणि दया तानवडे या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु ते सन्मान आणि सत्कार नको म्हणतात, कारण ते आमचं काम आहे, तुम्हाला मदत केली ते आमचं कर्तव्य आहे, त्यामुळे त्यांनी सन्मान नाकारलेला आहे. तरीही आम्ही त्यांचा शाब्दिक सन्मान करतो. या ठिकाणी समालोचक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. शेरपे उपसरपंच सिराजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. शेरपे उपसरपंच. आयोजित आजची स्पर्धा सन्माननीय बाळा जठार आणि आमचे सरपंच रवी शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली या तरुण तडफदार कार्यकर्त्यांनी आयोजित केली आणि अतिशय आनंदाने आणि खूप आनंद देऊन ही स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेचा आता आपण बक्षीस वितरण करतो आहोत. सर्वप्रथम आपण गावठी बैल.